नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. आपल्या अनुभव कथनाच्या ह्या सिरीजला भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि ज्यांनी ज्यांनी परिक्रमा केलेली आहे अशा महानुभावांचे अनुभव आपण इथे घेणार आहे. बरेचसे असे काही परिक्रमावासी आहे ज्यांनी वाहनाद्वारे परिक्रमा केलेली आहे आणि त्यांचे अनुभवही अतिशय उच्च कोटीचे आहेत. तर असं कोणी समजू नका की फक्त पायी परिक्रमावासींचेच अनुभव असतात आणि वाहनाद्वारे नसतात. तर कमलाकर दत्त यांचाच अनुभव आपण आता पुढे घेणार आहे. जेव्हा कमलाकर दत्तांनी कोरोनामध्ये परिक्रमा उ उचलली तर परिक्रमेमध्ये चालताना सगळ्यात पहिलं त्यांची ओळख एका साधूशी झाली. महात्मा अतिशय चांगले, चालण्यात फार तेजगती त्यांची, आणि हे आपले तब्येतीने जाडजूड, मांड्या घासतायत, त्रास होतोय असा माणूस चालतोय त्यांच्या पाठीमागे. पण त्या महात्म्याने यांना बऱ्यापैकी सांभाळून घेतले, यांच्यासाठी थांबायला लागला. तर हे त्यांचं मोठेपण होतं मनाचं की ते बऱ्याच ठिकाणी यांना थांबले आणि गप्पा व्हायच्या भरपूर. एकदा पोट दुखायला लागलं कमलाकर दत्ताचं, अतिशय जास्त पोट दुखायला लागलं स्टार्टिंगचेच दिवस. आणि मग त्या महात्म्यांनी यांना एक चूर्ण दिलं आणि खरोखर त्या चूर्णाचा एवढा इफेक्ट झाला की विदिन फिफ्टीन मिनिट्स ते पोट थांबलं, दुखायचं थांबलं. आणि मग हे त्यांच्यासोबत चालायचे. ते महात्मे गांजाधारीच होते, गांजा वगैरे प्यायची, सिगरेट प्यायची, पण जे सत्संगाच्या गप्पा होत्या त्या अतिशय उच्च कोटीच्या होत्या. ठीक आहे, त्या अशा महात्म्यांसाठी असं असतं की क्षुद्रभोग हे ते भोगूनच फेडतात असंही म्हणलं तरी चालेल. आणि आपण त्या दर्जाचे नाही, आपण आपण फक्त सेवा करायचो त्यांची. तर चालत असताना त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की बाबा रे, एक गोष्ट लक्षात ठेवतो माझी, की तुला पुढे असे काही महानुभाव भेटतील म्हणे चमत्कारिक, की जे तुला सांगतील की तू इथं थांब आमच्या इथे, आणि जर तू थांबला तिथे तर एवढं लक्षात ठेव की तू पुन्हा तुझ्या बायको मुलांना बघणार नाही.
कारण तू जेव्हा तिथं राहशील, त्यांच्यामध्ये राहशील, तर तू तुझ्या बायको मुलांना शिव्याच देशील म्हणे. म्हणलं असं कसं शक्य आहे? म्हणे असंच आहे म्हणे, तू बिलकुल एवढं ध्यानात ठेव म्हणे, जर तू थांबला कुठे एखाद्या महात्म्याकडे काही दिवस तर तू पुन्हा तुझ्या घरी जाणार नाही, एवढं फिक्स आहे म्हणे. तर ही गोष्ट कमलाकर दत्ताच्या एकदम अंतःकरणात टिपली की आपल्याला कुठे थांबायचं नाही. असे पुढे हे महात्मे यांची चाल मोठी होती, ते पुढे चालले गेले. कमलाकर दत्त आपलं डिगी डिगी लाला चालायची दमाने दमाने. नंतर पुढे पुढे फार चाल तेज होत गेली. पण आधीचे जे शूलपाणीच्या टायमाचे दिवस होते तेव्हा हे कमी चालायचे. आणि जेव्हा शूलपाणी झाली आणि पुढे गुजरातमध्ये गेले तर गुजरातमध्ये एक महामंडलेश्वर आहेत. आम्ही नाव याच्यामुळे नाही सांगणार आणि ठिकाणी याच्यामुळे नाही सांगणार ते तीर्थक्षेत्र की मागील माझ्या एका व्हिडिओमध्ये आपल्या एक लिसनरनी अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये सांगितलं की असं ठिकाणच नाही आणि खोटंच बोलतोय, असे महात्मेच नाही. तर मला फार वाईट वाटलं की आपण सांगतोय आणि हे मंडळी सगळे म्हणजे हे इतकं कसं वाईट बोलू शकतात त्यांच्याविषयी. म्हणून मी त्यांना यांच्याकडून शिव्या नाही बसावं म्हणून मी त्यांचे नावं नाही सांगणार आहे आणि त्या ठिकाणाचं ठिकाणही नाही सांगणार आहे. म्हणून फक्त एवढं सांगतो की गुजरातमध्ये एक हां जे परिक्रमावासी कट्टर आहे ना त्यांना कळेल नक्कीच की हे ठिकाण कोणतं आहे म्हणून. मी गुजरात सांगतोय, दक्षिण तट सांगतोय आणि महामंडलेश्वर सांगतोय, असं ते ठिकाण आहे. अतिशय उच्च कोटीचे ते महामंडलेश्वर होते. आता यांच्या असं झालं, कमलाकर दत्त आपले दत्त महाराजांचे भक्त जेव्हा गेले तिथे एकटेच आपलं नंतर सुरू झाली यांची एकटेचच तिथं पोहोचले, पायाला फोडं आलेले आहेत, फार त्रास घेऊन तिथं पोहोचले. आणि जेव्हा तिथं काढा वगैरे भेटला तिथं लगेच, अतिशय चांगले लोक पण ते गुजरातमध्ये भरपूर सेवा करतात आणि तसं ते महामंडलेश्वरांच्या तिथेही भरपूर सेवा होती. आणि तिथे जे साधुसंत होते, जनेऊधारी होते सगळे, ब्राह्मण होते, जटा होत्या, दाढ्या मोठ्या मोठ्या होत्या, असे सेवेकरी तिथे. आणि ते सेवेकरी जे होते ना अतिशय कर्मठ. म्हणजे आता काही बसवाले येतात, काही पायीवाले येतात, म्हणजे वाहनाद्वारे, म्हणजे ते ठिकाणच असं आहे की तिथे भरपूर परिक्रमावासी येऊन थांबतात. अशा ठिकाणी.
जेव्हा कमलाकर दत्त पोहोचले आणि जेवायचा टाईम झाला, तिथं हॉर्न वाजतो जेवण्यासाठी, घंटी वगैरे चालू होत जाते की या बाबा जेवायला. तर मग गेले तिथे आपलं आपलं ताट घेऊन जेवायला गेले. आणि शंभर एक परिक्रमावासी एक खट्टी बसलेले आहेत, शंभर दीडशे, म्हणजे वाहनाद्वारे वाले पण आणि पायीवाले पण, असे सगळे एक खट्टी बसले. आणि बसल्यावर तिथे वाढेकरू जे होते हे सेवेकरी जटाधारी, हे असे लांबूनच फेकायचे, असे धड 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 धड. काय लापशीच होती जेवायला, लापशी आणि वरण होतं कदाचित, तर ते असे जोरजोरात फेकायचे. एक एखाद्याच्या तर कधी कधी मांडीवरच पडायचं, म्हणजे इतकं जोरजोरात फेकणं चालू होतं. आणि असंही नाही की फार लोक आहे बुवा आणि फार तुम्हाला कामाचा लोड आला आहे, असंही नव्हतं, पण ते फार जोरात करत होते. आणि हे आपलं कमलाकर दत्त रागीट स्वभावाचा आधीपासूनच, ते बघतानाच त्याला आवडलं नाही की हे काय आहे बाबा, हे असं का वागतंय. ठीक आहे, जाऊ दे, आता इथलं असेल, आपण महाराष्ट्रीयन, आपल्याला काय माहीत नाही, करताय चला वाढताय, कमीत कमी जेवायला देताय, हीच फार मोठी गोष्ट आहे यांची. लापशी फेकत फेकत आले आणि नेमकं एक परिक्रमावासी होते, त्यांनी त्यांच्या त्या बादलीला हात लावला ज्याच्यामध्ये लापशी होती. म्हणे अरे थांब, म्हणे मला थोडीशी दे, थोडी दे म्हणल्यावर त्या सेवेकरी ब्राह्मणाला एवढा राग आला, म्हणजे हात क्यों लगाया तूने, हात क्यों लगाया, हात क्यों लगाया म्हटल्यावर घेतली ती बादली आणि गेला आणि धाडकन ओतून आला बाहेर. अरे बापरे. आणि मग पुन्हा दुसरी घेतली आणि लागला वाढायला. आता कमलाकर दत्त म्हणे आपण आज दिवसभर जेवण नाही केलेलं आणि जर हा येतोय ना वाढत हा बाबा, तर याच्या हातानं आपण घ्यायचं नाही, आपण आपलं ताट मागं घ्यायचं आणि बस याच्या हाताने आपल्याला घ्यायचं नाही आज हे जे काय वाढणार आहे असं मनामध्ये संकल्प केला. आणि बस हा असा येतोय वाढत वाढत फेकत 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 येतोय. आणि ही गोष्ट महामंडलेश्वरांनी बघितली, त्यांनी लांबूनच सेवेकऱ्याला सांगितलं थांब. जेव्हा याच्या जवळ आली, कमलाकर दत्ताच्या एक ताट जवळ आली, त्यांनी दुसऱ्याला सांगितलं की तू जा, तू वाढ. मग त्या दुसऱ्याने हातातनं बकेट घेतली, कमलाकर दत्ताला वाढलं आणि पुन्हा हा पुढे वाढायला सुरुवात झाला. आता कमलाकर दत्ताला समजेना, अरे हे काय भानगड झाली. मी तर मनामध्ये म्हणलो होतो की याच्या हाताने घ्यायचं आणि खरोखर त्याच्या हाताने भेटलं पण नाही, पण दुसऱ्याने वाढलं, मग आता घ्यावं लागलं ना, कारण आपण संकल्प असा केला की याच्या हाताने नाही घ्यायचं. झालं जेवण वगैरे झालं, गेला आपला त्याच्या खूप मोठा हॉल होता.
आणि तिथे एक वेडसर माणूस होता सेवेकरी. तो आला असा वेड्यासारखं हे करत आणि कमलाकर दत्तला म्हणे, "आपको बुलाया है उधर, महाराज जी ने आपको बुलाया." कमलाकर दत्त म्हणे, "कशाला?" "अच्छा, सील वगैरे लावण्यासाठी काय, शिक्का घेण्यासाठी." म्हणजे कसं आहे, आता हे आपण दाढी वगैरे तरुण महाराष्ट्रीयन असल्यामुळे सील घेणं गरजेचं राहायचं. सील म्हणजे सही शिक्का. सही शिक्का याच्यासाठी की बाबा पुढे आपण लोकांना दाखवणार आहे की बाबा आम्ही खरंच परिक्रमावासी आहे, आम्ही मागे इथे इथे थांबलेलो आहे. नाही तर चोरं म्हणून उगे मारतील पण. असं जुनं होत व्हायचं, पण आता तर असं काही नाही. पण मग ते म्हणे, चला बाबा, आपलं आपलं सील घेऊन डायरी घेतली, पेन घेतला आणि गेला तिकडं. आता हे जे सेवेकरी होते चार पाच जटाधारी ब्राह्मण, ते बसलेले होते जेवायला मग असे ग्रुपने. आणि हा जो तो वेडा त्यांच वेड्याने त्यांच्यापर्यंत सोडलं याला कमलाकर दत्त. कमलाकर दत्त म्हणे, "बाबा, मुझे महाराज जी ने बुलाया." तर ते चौघं असे हसायला लागले जोरजोरात. "अच्छा, बुलाया आपको? चलो ठीक आहे, ठीक आहे." सगळे हसायला लागले. ह्यांना काही कळेना. अरे, काय भानगड झाली? झालं. ते म्हणे, "जाओ उधर उधर गौशाला में महाराज जी हैं, वहाँ पे चले जाओ." हे गेले बाबा आपल्या तिकडं. ते महामंडलेश्वरजी एका गाईला छान छोट्या कारा कारोड होती, तिला छान तिचा लाड करत होते आणि हा बाहेर जाऊन उभा राहिला. म्हणे, "महाराजजी, आपने बुलाया मुझे?" त्यांनी बघितलं, हम्म बुलाया म्हणे. अं, म्हणे, "मग मला सही सील देना है क्या?" तर ते हसायला लागले. म्हणे, "सील देईन म्हणे मी तुला, पण एका अटीवर." म्हणे, "काय?" म्हणे, "एक वर्ष माझ्यापाशी थांब, मग मी तुला सील देईल." आता ह्याच्या मनात आलं की असं ठिकाण आहे, हे मनातलं पण ओळखताय, मनातलं जे चालू आहे ते बघताय, बोलताय, सगळं, इतका महात्मा भारी. पण लगेच आठवलं, मागचा पहिला बाबाजी आपल्याला म्हणलेला आहे की आपण जर कुठे थांबलो तो बायको मुलांना पुन्हा बघणार नाही तू. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन हे म्हणे, "बाबाजी, मैं परिक्रमा होने के बाद में आऊँ तो?" ते म्हणे, "तब तो क्या ही फायदा, अभी रुको, परिक्रमा हो तो अभी रुको." म्हणे, "नहीं महाराज जी, मुझे जाने दो आगे." ठीक आहे म्हणे, जा म्हणे. आणि मनामध्ये याच्या बऱ्याच दिवसाचं चालू होतं की जेव्हा परिक्रमेत माईजवळ चालायचा तर तेव्हा मनात यायचं की बुवा आपली एक गोदावरी.
तटाला जमीन आहे, ती विकायची का? आणि हे हे मनात मध्ये फार दिवस चालू होतं, कारण पैशाच्या अडचणी होत्या. ते ते महामंडलेश्वरांनी ओळखलं आणि जाताना त्याला म्हणे, ते जमीन विकू नकोस तू, जमीन विकू नको म्हणे, काही फळबागा वगैरे कर म्हणे, जमीन नको विकू म्हणे. ह्याला कळलं, अरे हे बाबा सिद्ध महात्मा आहे, हे मनातलं सगळंच ओळखू लागले, सगळंच लगेच सांगताय सुद्धा काय हा आपण काय बोल मनामध्ये विचार करतोय. अतिशय उच्च दर्जाचे महात्मे ते. यांना कळलं, यांनी मनोमन नमनही केलं, त्यांचं तसंही दर्शन घेतलं. शक्यतो ते कोणाला घेऊ देत नाही, यांना घेऊ दिलं. हे पुन्हा आपल्या आपल्या परिक्रमेला लागले. अतिशय असा सुंदर हा अनुभव. आपण म्हणजे मनामध्ये आणलेलं ओळखणारे किती आहे, असे शंभर दीडशे लोकांमध्ये जर का हे बाबाजी ओळखताय की हा याच्यामध्ये मनामध्ये काय चालू आहे, म्हणजे ते किती उच्च कोटी दर्जाचे आहेत महामंडलेश्वर. आणि आजकाल तर मी असं ऐकतोय की कोणालाही महामंडलेश्वर पदवी दिल्या जाते, पण महामंडलेश्वर पदवी ही अतिशय उच्च कोटीच्या महात्म्यांची असते. त्याला दुसऱ्यांना नाव नाही ठेवणार, त्याला नर्मदे हर. आपल्याला हा अनुभव कसा आवडतोय मला कृपया सांगा, ज्यांनी मी अजूनही पुढे मोठे अनुभव सांगेल कृपया. आणि कोणाचा एखादा असा अनुभव असेल की जो खरंच बाकीच्यांना इन्स्पायर करेल परिक्रमा करण्यासाठी, तर कृपया सांगा. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे. हा हा नर्मदे हर. माकडखेडावरून निघलो आता पहाटे. नर्मदे हर.